वाल्मिक कराडच्या वकिलांनी मोक्का हटवण्यासाठी कायद्याचा किस पाडला. उज्ज्वल निकमांनी पन्नास मिनिटात सगळं खोडून काढलं. संतोष देशमुख प्रकरणाला आता पाच महिने उलटलेले आहेत. आज या प्रकरणाचा प्रमुख आरोपी वाल्मिक कराडची बीडच्या मोक्का न्यायालयासमोर आठवी सुनावणी झाली. या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. वाल्मिक कराडचा या कटात हात नसल्याचा युक्तिवाद करत वाल्मिक कराडवर मोक्का हटवण्यासाठी कायद्याचा किस पाडला. मात्र विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पन्नास मिनिटांमध्ये त्यांचे सगळे मुद्दे खोडून काढल्याचं दिसलं. वाल्मिक कराडचे वकील मोहन यादव आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यात आज तब्बल दोन तास युक्तिवाद झाला. वाल्मिक कराडच्या वकिलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीनही गुन्हे वेगवेगळे आहेत आणि प्रत्येक एफ आय आरची वेगवेगळी चार्जशीट झाली पाहिजे असा मुद्दा मांडला. त्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी जोरदार प्रतिवाद केलेला असून डिजिटल पुरावे या संपूर्ण केसचा हेलिकॉप्टर व्ह्यू घेऊ असा युक्तिवाद करत पन्नास मिनिटात प्रतिपक्षाचे सर्व मुद्दे खोडले. दरम्यान या प्रकरणाची पुढील सुनावणी सात जुलै रोजी होणार असून आज कोर्टाचं कामकाज तीन तास चाललेलं आहे. वाल्मिक कराडचे वकील मोहन यादव आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यात आज तब्बल दोन तास युक्तिवाद झाला. वाल्मिक कराडच्या वकिलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीनही गुन्हे वेगवेगळे आहेत, प्रत्येक एफ आय आरची वेगवेगळी चार्जशीट झाली पाहिजे असा मुद्दा मांडला आणि यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी जोरदार प्रतिवाद केला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी सात जुलै रोजी होणार असून आज कोर्टाचे कामकाज तीन तास चालले.
वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही, मौका लागत नाही, अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत, त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली. त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो. त्याप्रमाणे आज न्यायालयात आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे, सात जुलैपर्यंत.
Bureau report, S B N Marathi, Beed.